नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, मी देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, देवी नर्मदे, मी देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, मी देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. नर्मदा मैया की जय, की जय. नर्मदे हर. 3-4 किलोमीटर चालल्यानंतर विश्रांती घेतात सर्व परिक्रमावासी या ठिकाणामध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. भरपूर 15-20 नर्मदा परिक्रमावासी या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबले होते. नर्मदे हर, नर्मदे हर. खलघाट या ठिकाणामध्ये आजचा आमचा रात्रीचा मुक्काम होता आणि सकाळचे सूर्योदयाचे 6 वाजलेले आहेत, 5:30-6च्या टायमाला. खूप छान असं रमणीय वातावरण आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर. सगळी नर्मदा मैयाच्या कृपेने सर्व चालत असते. नर्मदे हर. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सोपान महाराज यांच्या आश्रमात आल्यावर स्वतः महाराज या ठिकाणी सर्वांना जेवण वाढणार आणि पाहतो आपण. फार मोठी सेवा असते महाराजांची या ठिकाणी. कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे.